नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणूक महायुतीला घवघवीत यश मिळाले असले तरी अद्यापपर्यंत राज्याला मुख्यमंत्र्याचा चेहरा मिळाला नाही. सर्वाधिक जागा भाजपाने जिंकल्या असल्यामुळे मुख्यमंत्री पदावर भाजपाचा दावा आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहणारे एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री पदाची आस लागली आहे. त्यातच त्यांनी मुख्यमंत्री पदाचा चेंडू भाजपाच्या हाय कमांडकडे सोपवला आहे. भाजप मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडायला तयार नाही. त्यातच अद्यापही भाजपाने विधिमंडळ पक्षनेता निवडलेला नाही. या निवडीकरिता पक्षाने केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन व गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांची पक्ष निरीक्षक म्हणून निवड केली आहे. बुधवार दिनांक 4 रोजी भाजपाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होणार असून त्यामध्ये विधिमंडळ नेत्याची निवड होणार आहे.